श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती थोडक्यात पाहणार आहोत. दोन हजार चोवीसची वटपौर्णिमा नक्की कधी आहे, एकवीस की बावीस जूनला ही साजरी करायची आहे. तसेच वटपौर्णिमेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे, या दिवसाचे धार्मिक महत्त्व काय, तसेच सौभाग्यवतीने वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी कोणता मंत्र म्हणावा याबद्दलची संपूर्ण माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. बघा, दोन हजार चोवीसची जी वटपौर्णिमा आहे तर ती आता जवळ आलेली आहे. नुकतीच वैशाख पौर्णिमा झालेली आहे आणि वैशाख पौर्णिमेनंतर येणारी जी ज्येष्ठ पौर्णिमा आहे तर ती असते वटपौर्णिमा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्री व्रत जे आहे तर ते केले जाते आणि हे जे व्रत आहे तर ते ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील पौर्णिमा तिथी जी आहे तर ती म्हणजे वटपौर्णिमा. तसेच हे जे व्रत आहे तर ते केल्याने आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येते अशी धार्मिक मान्यता सुद्धा आहे. हे त्रिरात्री व्रत जे आहे तर ते ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून सुरू होते, परंतु तीन दिवा दिवस हे व्रत करणे किंवा उपवास करणे शक्य नसते आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी उपवास जो आहे तर तो केला जातो. परंतु तो उपवास करण्याच्या सुद्धा तीन पद्धती आहेत तर त्यासुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सौभाग्यवती या दिवशी वटवृक्षाची पूजा करून एकमेकींना वाण देतात. त्यानंतर वटसावित्रीची कथा ऐकतात. पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून ही पूजा केली जाते. महाराष्ट्रीयन स्त्रियांसाठी हा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास असतो. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून प्रार्थना सुद्धा केली जाते. तर आता दोन हजार चोवीसची जी वटपौर्णिमा आहे तर पौर्णिमा तिथी जी आहे तर ती प्रारंभ होणार आहे एकवीस जूनला शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी आणि समाप्ती होणार आहे शनिवारी म्हणजेच बावीस जूनला सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी. पौर्णिमा तिथी ही दोन दिवसांमध्ये आहे, परंतु वटपौर्णिमा जी आहे तर ती एकवीस जूनला शुक्रवारीच साजरी केली जाणार आहे. म्हणजे यंदाची वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीसला आहे. आता या वटपौर्णिमेचे धार्मिक महत्त्व काय आहे तर हे अगोदर पाहूया आणि यानंतर उपवास करण्याच्या ज्या पद्धती आहेत तर त्या आपण पाहणार आहोत.
धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्यामुळे आपल्या पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळेच सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या असतात तर त्यापासून सुटका मिळत असते आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत तर त्या वडाची पूजा करतात. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. तसेच वडाच्या झाडाच्या ज्या पारंब्या असतात तर याला सावित्री मातेचं रूप मानलं जातं आणि त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्यामुळे आपल्याला देवदेवतांचे सुद्धा आशीर्वाद जे आहेत तर ते मिळतात आणि आपल्या मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तसेच संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य जे आहे तर ते अखंड असते आणि म्हणूनच आपल्या पतीला सुद्धा दीर्घायुष्य मिळावे आणि म्हणूनच ही पूजा जी आहे तर ती केली जाते. आता उपवास जो आहे तर तो उपवास कसा करायचा? या दिवशी आपण उपवास करत असतो आणि वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तो सोडत असतो. परंतु बघा, काही जणी काय करतात की आपण जोपर्यंत पूजा करत नाही तर तोपर्यंत हा उपवास करतात. ही एक पद्धत आहे की तुम्ही सकाळी उठल्यापासून उपवास धरायचा, तुम्ही काहीही खाल्लं पिलं नाही तरी चालेल आणि यानंतर वडाच्या झाडाची पूजा करून तो उपवास सोडायचा किंवा तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ सुद्धा शकता. तसेच काही जणी हा उपवास दिवसभर करतात आणि रात्री सोडतात. मग तुम्ही याही प्रकारे उपवास करू शकता. दिवसभर उपवास करायचा, दिवसभरामध्ये कधीही पूजा करा आणि रात्री हा उपवास सोडा. तर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे वटपौर्णिमेचा संपूर्ण दिवस हा उपवास करायचा आणि हा उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी पौर्णिमा तिथी संपल्यानंतर सोडायचा. म्हणजे पूर्ण पौर्णिमा तिथी जी आहे जेव्हापासून पौर्णिमा सुरू होते, जसं की ही पौर्णिमा जी आहे तर ती शुक्रवारी सकाळी सात वाजल्यापासून म्हणजे सात एकतीसपासून सुरू होणार आहे, शनिवारी सकाळी सात सदतीसला संपणार आहे. तर हा जो कालावधी आहे तर शुक्रवार ते शनिवारी सकाळपर्यंत उपवास करायचा आणि पौर्णिमा सकाळी संपल्यानंतर त्यानंतर उपवास सोडायचा. तर अशा तिसऱ्या पद्धतीने सुद्धा उपवास हा केला जातो. परंतु नव्याण्णव टक्के सौभाग्यवती ह्या वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करतात. काही जणी हा उपवास निरंकार करतात, म्हणजे सकाळपासून काहीच खात नाहीत आणि झाडाची पूजा करून उपवास सोडला जातो. तर काही जणी उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास करतात. तुम्ही कोणत्याही प्रकारे हा जो उपवास आहे तर तो करू शकता. वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वटसंश्रिता. हा मंत्र मी स्क्रीनवरती सुद्धा दिलेला आहे. तर अशा प्रकारे अशी होती थोडक्यात वटपौर्णिमेची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.